घुसखोरी करून राहणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांना अटक, मध्यवर्ती गुन्हे शाखेची कामगिरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना बांगलादेशी नागरिकांबाबत मिळालेल्या गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना सांगून वरिष्ठांनी मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांच्या पथकाने गोपनीय बातमीदाराच्या आधारे बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढत असताना एका बांधकाम साईटवर संशयित बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून तांत्रिक विश्लेषण करून 8 संशयित नागरिकांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले इसम सुमन कलाम गाजी वय वर्ष 27, अब्दुल्ला अली मंडल वय वर्ष 30, शाहीन मफिजुल मंडल वय वर्ष 23, लासेल नुरअली शंतर वय वर्ष 23, आस्दा अर्शद अली मुल्ला वय वर्ष 30, अलीम सुख आखान मंडल वय वर्ष 32, अल अमीन अमनुरी शेख वय वर्ष 22, मोहसिन मेफिजुल मुल्ला वय वर्ष 22 यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याबाबत पुरावा मागितला असता ते उपलब्ध करून देऊ शकले नाही. तसेच 2 इसामांकडे आधार कार्ड मिळून आले. त्याबाबत घेतलेल्या इसामाकडे अधिक चौकशी करता बांगलादेशमधील इसाम याने बॉर्डर पार करण्यासाठी मदत केली असून त्यातील एक आरोपी नामे सुमन गाजी हा सर्वात प्रथम भारतात आला व त्यानंतर त्यांच्या संपर्कातून उर्वरित आरोपी भारतात आले. त्याबाबत घेतलेल्या इसमाकडे सखोल चौकशी करण्याकरिता गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्री सचिन खेळणार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आडगाव पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, नाशिक शहर, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेखर खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर देसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे, पोलीस हवालदार 558 गणेश वाघ, पोलीस हवालदार 622 प्रवीण वेटाळ, पोलीस हवालदार 774 समीर चंद्रमोरे, पोलीस हवालदार 1760 हिंडे मोपणा, 2044 मनीषा जाधव मोपोणा, 2108 वैशाली घरटे, पोलीस अंमलदार 2446 अतुल पाटील, पोलीस अंमलदार 2055 गौ खंडारे, पोलीस अंमलदार 1929 युवराज कानमाले, मध्यवर्ती गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस नाईक महेश ठाकूर यांनी संयुक्तरित्या पार पाडली. संपूर्ण कारवाईत मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके यांच्या पथकाने विशेष कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, रफिक सय्यद.
नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. API माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे तसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
तर हे कधी आले होते आपल्याकडे आणि 600 मध्ये फक्त 8च आहेत का?
सर्वप्रथम जो अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज किंवा टेरर अँगल आहे, तर त्या दृष्टीने ATS असेल किंवा बाकी ज्या एजन्सीज आहेत तर त्यांना इंटिमेट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले जे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे त्यांनाही आम्ही इंटिमेट केलेलं आहे. आणि यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत की यांना इथे कोणी आश्रय दिला किंवा ह्यांना कोणी कागदपत्र बनवायला मदत केली, त्याच्यावर तपास चालू आहे आणि पुढे लवकरच त्यामध्ये काही प्रोग्रेस अपेक्षित आहे. जे लेबर कॉन्ट्रॅक्टर जे असतात, लेबर कॉन्ट्रॅक्टरला जे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं तर त्यांनी अशा प्रकारे काही लोक त्यांच्यातले जसे 600 लोकांमधले आपल्याला 8 निष्पन्न झाले आणि पुढे अजून चौकशी चालू आहे. तर याच्यामध्ये काय नक्की त्यांचे फॉर्मॅलिटीज ज्यांना नोकरीवर ठेवताना त्यांनी केलेले आहेत याबद्दल आम्ही चौकशी करत आहोत.
सर, याच्या
त्यातला संशयित आहे तो 12 वर्षापूर्वी आलेला होता. 12 वर्षापासून त्याचं पुणा आणि नाशिक या ठिकाणी वास्तव्य होतं आणि इतर जे आहेत सर्व हे 1 महिना 2 महिना असे अंतराने आलेले आहेत.
सर, हे जे लोक राहत होते ते किती वर्षापासून तिथे होते आणि त्यांच्याकडे महाराष्ट्रातले किंवा भारतातल्या देशातले काही ओळखपत्र त्यांच्याकडे सापडलेत का ज्याच्याबरोबर ते राहत होते?
याच्यामधला एक जो संशयित आहे तो 12 वर्षापासून राहत होता आणि तो नाशिकमध्ये 6 वर्षापासून त्याचं वास्तव्य होतं. पण इतर जे आलेले लोक आहेत त्यांच्या आमच्या तपासाप्रमाणे 1 किंवा 2 महिन्याच्या अंतरावर ते लोक आलेले आहेत. त्यांच्यातील 3 जणांकडे भारतातील काही ओळखपत्र मिळून आलेली आहेत, तर ती कशी मिळाली, कुठून मिळाली याचा तपास नाशिक शहर पोलीस करत आहेत. त्यांचा जो बांगलादेशातील एजंट असतो तो त्यांना कॉन्टॅक्ट केल्यावर तो क्रॉस बॉर्डर त्यांना कलकत्त्यामधील एजंटचा कॉन्टॅक्ट करून देतो, ते बॉर्डर क्रॉस करतात आणि त्याच्यानंतर तो जो इंडियामधला एजंट आहे तर तो त्यांना विविध ठिकाणी किंवा जसे हा 12 वर्षापूर्वी आलेला आहे याच्या ओळखीचे काही लोक असतील तर ते त्या लिंक प्रमाणे या ठिकाणी काम करायला येतात.
सर, आता ज्या
इथं जे राहण्याचं आहे त्यांचं, तर काय त्यांचा उद्देश काय होता? साधारणतः प्राथमिक दर्शनी काही माहिती मिळाली का? त्यांचं राहण्याचं 12 वर्षापासून एक व्यक्ती राहतोय, बाकीचे 7 व्यक्ती जे आहेत त्यांचा राहण्याचा उद्देश काय आहे साधारणतः प्राथमिक दर्शनी?
प्रथमदर्शनी जे तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा जो उद्देश आहे हे काही इकडे काम करण्यासाठी आलेले आहेत आणि काम करून मग त्यांना जे काही पैसे मिळतील ते त्यांच्याकडे ते कलकत्त्याला त्यांच्या बँक अकाउंटमधून पाठवतात. तिकडे ते पैसे काढून ते बांगलादेशला नंतर ट्रान्सफर करण्यात येतात. अशा प्रकारचं आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. पण सर्व अँगल्स या केसमधले जे आहेत ते आमचे अधिकारी तपास करत आहेत. झालेली आहे आपल्याला ही गुप्त माहितीद्वारा आपल्याला झालेली आहे, पण हा एक वेकअप कॉल आहे आपल्यासाठी, this wake up call. त्यामुळे अशा प्रकारचे जे सर्व कुठे कुठे काम करणारे इसम आहेत आणि त्यांना एम्प्लॉय करणारे कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर कोणी व्यावसायिक असतील तर त्यांना आपण विश्वासात घेऊन त्याचबरोबर हे सर्व जे लोक काम करतायत नाशिक शहरामध्ये तर त्यांच्या चेकिंगची मोहीम नाशिक शहर पोलीस राबवणार आहेत.
ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती हे लोक सापडून आले त्या कन्स्ट्रक्शन साईटचं नाव नेमकं काय आहे आणि कुठल्या भागात आहे?
याच्यामध्ये आता आपण इंडिव्हिज्युअल लोकांची नावं घेणं संयुक्तिक होणार नाही, पण आडगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही केस झालेली आहे आणि ह्याचा तपास आम्ही आडगाव पोलीस स्टेशनचे सिनियर PI जे की ATSला आपल्याकडे इन्चार्ज होते आणि ATS करून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही हा तपास त्यांच्याकडेच दिलेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती राहील की माझ्या मागे उभे असलेली ही सर्व मंडळी जी आहेत, म्हणजे माळी साहेब आहेत, नंतर हे जे आपले काही अंमलदार आहेत, तर ते सर्वजण त्यांनी खूप ही केस वर्कआउट केलेली आहे. तर आपण त्यांनाही जरा आपण विचारावं, त्यांचीही आपण जरा बाईट घ्यावे आणि त्यांनी केलेल्या कामाला जर आपण आपल्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं तर मला वाटतं आणखीन अशा खूप कारवाया होतील.
त्यांच्या ह्या
माननीय पोलीस आयुक्त सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे सर, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच सूचनांप्रमाणे आम्ही काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईटवर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत. त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी वेषांतर करून, काही मजुराचे वेषांतर करून, तसेच सुपरवायझरचं वेषांतर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेकी करत असताना त्यांचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर इस्मांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कोणाकोणाचा काय काय रोल होता सर? पटापट इंट्रोड्यूस करा.
त्यामध्ये
एक मिनिट, कोणाकोणाचा काय काय रोल होता पटकन
चा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे API Chavanke साहेब,
पुढे या.
तसेच
सुपरवायझर म्हणजे काय नक्की काय?
सुपरवायझरच्या आमचे असिस्टंट म्हणून जाधव मॅडम ह्या पण आमच्यासोबत होत्या. तसेच मजुराचा रोल अजून महत्वाचा त्यांनी ज्यांनी बनवला ते आमचे पठाण SI Pathan होते.
पठाण साहेब या पुढे.
असे आम्ही सर्व 4-5 दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो. रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आम्हाला पूर्ण खात्री मिळाली. खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांकडून जशा आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर इस्मांना ताब्यात घेतले. ती बांगलादेशी कडची होती.
अच्छा, ते आपापसात बांगलादेशात बोलत होते.
तसेच बांगलादेशात बोलत होते आणि मी माझ्या गुप्त बातमीदाराला जे सांगितलं होतं त्याला सदर इस्मानची भाषेची कल्पना होती, त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजोरा दिला.
तुम्ही जो रोल केला तो किती वेळासाठी तुम्हाला तो रोल करावा लागला सगळ्यांना? किती दिवस झाला?
आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी फिरत होतो, अधूनमधून फिरत होतो, अधूनमधून त्या ठिकाणी सर्व वर्कर्सशी बोलत पण होतो. असं करीत असताना आम्हाला ती माहिती मिळाली.